आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. सामान्य मराठा कुटुंबियांनी लक्षात ठेवलं पाहिजे की हे राजकीय षडयंत्र आहे. या षडयंत्राला तुम्ही बळी पडू नका असं गुणरत्न सदावर्ते म्हणाले. पाहुयात.
सर, आज जरांगेंना पोलिसांनी परवानगी नाकारली आहे, आपली पहिली प्रतिक्रिया?
एक लक्षात घ्या, कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही आहे, कायदा सर्वश्रेष्ठ आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निकाल, माननीय उच्च न्यायालयाने दिलेले निकाल भारतीय संविधानाच्या आर्टिकल 144 नुसार ते पोलिसांना बंधनकारक आहेत, ते सामान्य नागरिकांना बंधनकारक आहेत, राज्य शासनाला बंधनकारक आहेत. म्हणून मला हे सांगायचं आहे, जरांगेंच्या आंदोलनाच्या संदर्भानं जरांगेंना परवानगी माझे केस नंबर 188/2024 मुंबई उच्च न्यायालयातील रीट याचिकेमध्ये 24 जानेवारी 2024ला जो निकाल दिला त्या निकालाचा आधार देत जे आहे स्पष्टपणे जावक क्रमांक 752/2024 याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान पोलीस ठाणे यांनी परवानगी नाकारलेली आहे जरांगेंना. आणि ही परवानगी नाकारताना दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की याचं उल्लंघन जर झालं तर क्रिमिनल प्रोसिजर कोडप्रमाणे आपराधिक मामला हे होऊ शकतो, रजिस्टर होऊ शकतो. त्यासोबतच माननीय उच्च न्यायालयाचा निकाल जर म्हणजे मानला नाही, अवमान केला, अपमान केला तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट खाली सुद्धा सर्व संबंधित जे कोणी लीडरशिप करतात, सर्व संबंधित जे कोणी लीडरशिप करतात, सर्व संबंधित जे कोणी लीडरशिप करतात त्यांच्यावर कंटेम्प्ट ऑफ कोर्टची कारवाई होऊ शकते. आणि मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की आज जरांगेचं आंदोलन उघडं पडलं ते कारण असं की राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांचे म्हणजे काय नात नात म्हणजे ब्लड रिलेटिव्ह असलेले रोहित पवार आज कसं काय काल ईडीच्या कार्यालयात होते, आज मात्र ते आझाद मैदानात पोहोचले. ते जे पाणी देत आहेत ते पाणी कोणतं देत आहेत, ते राजकारणी पाणी. ह्याच्यावरून लक्षात ठेवलं पाहिजे की ह्याच्या मागे सगळ्यात मोठा राजकीय डाव आहे. आणि म्हणून परीक्षेच्या दिवसामध्ये जरांगेने जे काही चालवलेलं आहे, मला माहिती नाही जरांगेला म्हणजे अभ्यास, परीक्षेच्या पूर्वीचा अभ्यास किती महत्त्वाचा असते जरांगेना माहिती आहे की नाही, पण मला माहिती आहे, कारण मला जास्त लेकरं नाहीत, 4-5 लेकराचा मी बाप नाही, 2च लेकराचा बाप आहे. म्हणून मला माहिती आहे की लेकरू शिकवण्यासाठी लंडनला पाठवण्यापर्यंत शिकवण्यासाठी किती लेकराचा अभ्यास घ्यावा लागतोय, किती जागेवर बसून त्या लेकराची काळजी घ्यावी लागते. माझी झेन जेव्हा लंडनला जायला निघाली आहे तेव्हा मला माहिती आहे की किती हातावर जपावं लागतं लेकराला अभ्यासासाठी. त्याच्यामुळं मराठा समाजातली मुलं असोत, ब्राह्मण समाजातली असोत, बौद्ध समाजातले असोत, कोणताही समाज असो, OBC असोत, मुलांच्या शिक्षणाच्या काळामध्ये असा म्हणजे मानसिक अपराध कुणीही करू नये आणि त्याही पुढे जाऊन जेव्हा न्यायालयाने सांगितलं तेव्हा तर करूच नये. आणि मला हे म्हणायचं आहे की एका बाजूला स्वतः सांगायचं की जायचं नाही आणि लोकांमध्ये संभ्रम पसरवायचा की चला चला, हे जे चाललेलं आहे हे अत्यंत चुकीचं आहे, हे एक षडयंत्र ओळखा. म्हणजे जरांगे आज प्रसारमाध्यमांना काय सांगितलं जरांगेंनी स्पष्टपणे की तुम्ही जाऊ नका, म्हणजे वाशीत थांबा. आणि दुसरीकडे काय सांगतायत म्हणजे इतरांमध्ये काय मेसेज आहे, पुढं चला पुढं चला. सांगण्याचं कारण हे आहे की स्वतःला वाचवायचं आणि इतरांना तोफेच्या तोंडाला द्यायचं. अरे करिअर महत्त्वाचं आहे. मुलांवर एकदा गुन्हे दाखल झाल्यानंतर मुलांचे किती हाल होतात. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांच्या काळामध्ये नामांतराचं आंदोलन झालं. 3 पिढ्या गुन्हेगारीमध्ये ढकलल्या गेल्या, आंदोलनांच्या गुन्हेगारीमध्ये ढकलल्या गेल्या, त्यांचा काही दोष नव्हता. हे लक्षात ठेवलं पाहिजे, सामान्य कुटुंबानं लक्षात ठेवलं पाहिजे. सामान्य माझ्या भावांनो लक्षात घ्या, हे राजकीय षडयंत्र आहे, या षडयंत्राला तुम्ही बळी पडू नका. त्याच्यामुळं सांगायचं हेच आहे, कायद्याचं पालन करा. माझे मराठा भाऊ मागास ठरत नाहीत, त्याच्यामुळं आरक्षण मिळू शकत नाही, हे सगळ्यात महत्त्वाची बाब आहे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.